ठाण्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये स्वबळाचा नारा दिल्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. जिल्हा प्रमुख या नात्यानं नरेश म्हस्के यांनी ही बैठक घेतलेली होती. पक्षातील वरिष्ठ नेत्यांचं एकनाथ शिंदे मार्गदर्शन करणार आहेत. आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडे अपडेट जाणून घेऊया. सूरज, ठाण्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे, एकनाथ शिंदे यावर नाराज झाल्याची माहिती मिळते, काय अपडेट्स आहेत?
निश्चितच ठाणे जिल्ह्यामधील भाजप आणि शिवसेना वाद जो आहे तो सर्वश्रुत आहे. आगामी महापालिका निवडणुकीला घेऊन जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या अनुषंगाने घेऊन ठाण्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही नाराजी नाट्यदंगल आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी एक बैठक जी घेतली होती जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांनी, त्या बैठकीमध्ये स्वबळाचा नारा जो आहे तो पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी युतीला कुठेतरी गालबोट लागेल म्हणून या नात्याने जे एकनाथ शिंदे आहेत ते कुठेतरी नाराज झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि यापुढे युतीबाबत केवळ एकनाथ शिंदेच भाष्य करणार, अन्यथा कोणीही भाष्य केलं तर पक्ष कारवाई सामोरं जावं लागणार आहे, अशा देखील सूचना ज्या आहेत त्या शिवसेनेच्या पक्ष श्रेष्ठीकडून करण्यात आलेल्या आहे. आपण जर का पाहिलं तर भाजप आणि
नक्की सूरज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय ठाण्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे आणि त्यामुळेच आता एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती मिळते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.